महाराष्ट्रात मराठी माणसावर अन्याय खपवून घेतला जाणार नाही असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं आहे. कल्याण इथं मराठी माणसाला झालेल्या मारहाणीची गंभीर दखल सरकारनं घेतली आहे. अन्याय करणारा अधिकारी कितीही मोठा असला तरी माहिती तपासून त्यावर कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी आज विधानसभेत सांगितलं. राज्यात प्रत्येक मराठी माणसाचा मानसन्मान ठेवला जाईल असं सांगत या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
एक मिनिट, तुम्ही मांडला आता ऐकायचं नाहीये का? खाली बसा, खाली बसा.
आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल, अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल.
ठीक आहे.
सदस्य सुनील प्रभू यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. गेल्या वर्षी राज्यानं 2.5 लाख कोटी रुपयांचा जीएसटी वसूल करत देशात पहिलं स्थान पटकावलं. जीएसटीमधली चोरी कमी झाल्यानं हे शक्य झालं आहे. या चोऱ्या पकडण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे, अशी माहिती मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. आता या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रारूपाचा अवलंब इतर राज्यही करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मूल्यवर्धित कर सुधारणा विधेयकावरील चर्चेला ते उत्तर देत होते. त्यापूर्वी सभागृहात आज पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू झाली. ग्रामीण भागात क्रीडा क्षेत्राला चालना देण्यासाठी लक्ष पुरवणं, पोलिसांच्या सोयीसुविधांसाठी धोरणं आखणं, ओबीसींमधल्या विविध पोटजातींच्या योजनांमध्ये सुधारणा करणं अशा विविध मुद्द्यांवर सदाभाऊ खोत यांनी आपली भूमिका विधान परिषदेत मांडली. रायगडच्या धर्तीवर संपूर्ण कोकणाला पर्यटनाचं केंद्र करावं, त्यासाठी मोठं पॅकेज द्यावं, एसटी महामंडळासंदर्भात सर्वांगीण नियोजन करावं अशा विविध मागण्या भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी मांडल्या. यासोबतच प्रज्ञा सातव, मनीषा कायंदे, सत्यजित तांबे, जयंत तासगावकर, विक्रम काळे यांच्यासह अनेक सदस्यांनी विविध विषयांवर आपली मतं मांडली.